नमस्कार, RB Channal या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. रस्त्यावरची दहा रुपयाची Chinese भेळ आणि मंचुरियन तुम्ही पण आवडीने खाता का? चवीला एकदम टेस्टी आणि स्वस्तात मस्त वाटणारे हे पदार्थ तुमच्या पोटासाठी व आरोग्यासाठी किती घातक आहे हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर या व्हिडिओतून पाहूया. तुम्हाला माहिती आहे का, Chinese भेळमुळे हेपेटायटिस ई नावाचा घातक आजार होऊ शकतो. आता हेपेटायटिस ई म्हणजे काय? तर हेपेटायटिस या आजाराचे अनेक प्रकार आहेत. यामध्ये hepatitis A, B, C, D आणि ई. यातील घातक प्रकार म्हणजे हेपेटायटिस ए आणि ई, कारण की हे संसर्गजन्य आजार आहेत. आणि या दोन्ही आजारांचं कारण असतं विविध प्रकारचे फूड, पाणी, ज्यूस, कोणत्याही प्रकारचे अन्नपदार्थ, दूध आणि महत्त्वाचं म्हणजे बाहेरचं खाणं. हेपेटायटिस ए हे लहान मुलांमध्ये होतो व हेपेटायटिस ई सर्व वयोगटातील लोकांना होत असतो. ताप, मळमळ, उलट्या, भूक न लागणे, अशक्तपणा, डोळे आणि लघवी पिवळसर होणे, पोटदुखी, संपूर्ण शरीरावर खाज येणे अशी विविध लक्षणे या रुग्णांमध्ये दिसून येतात. काही रुग्णांच्या तोंडातून कधीकधी रक्तही येऊ शकतं किंवा त्वचेवर काळे डाग पडतात. प्रसंगी रुग्ण कोमातही जाऊ शकतं. या आजारासाठी काही चाचण्या केल्या जातात. या चाचण्यांमध्ये लिव्हरचं कार्य तपासणं, वाढलेली लिव्हरची टेस्ट करणं, सोनोग्राफी आणि टाईप ऑफ बॅक्टेरिया या टेस्ट केल्या जातात. आणि या भयानक आजारांचं कारण Chinese भेळ किंवा बाहेरील इतर Chinese पदार्थ हे मानलं गेलं आहे. आता Chinese भेळपासून कोणता गंभीर आजार होतो हे तर आपण जाणून घेतलं, पण इतर अनेक आजार Chinese भेळपासून होतात ते पाहूयात. पहिला आहे अजिनोमोटो. Chinese पदार्थांमध्ये अजिनोमोटो याचा वापर केला जातो. अजिनोमोटोची चव थोडी मिठासारखी असते, म्हणून ब्लड प्रेशरच्या रुग्णांसाठी हे घातक ठरू शकतं. तसेच डोळ्यांसाठीही घातक आहे. अजिनोमोटो लहान मुलांच्या आरोग्यासाठीही हानिकारक आहे. एवढंच काय तर हृदयविकारांच्या रुग्णांसाठी अजिनोमोटो फार घातक आहे. ज्यांना डोकेदुखीचा त्रास होतो त्यांनीही अजिनोमोटो खाऊ नये, त्यामुळे त्यांना आणखीन त्रास होऊन पुढे जाऊन अशा लोकांना मायग्रेनचा सुद्धा त्रास होतो. दुसरं म्हणजे हाय सोडियम कंटेंट. Chinese भेळमध्ये पण सोडियमचं प्रमाण खूप जास्त असतं, जे हाय बीपीचं कारण ठरू शकतं. तिसरं म्हणजे या पदार्थांमध्ये वापरलं जाणारं तेल हे सर्वात घातक आहे. बाहेरचे कोणतेही पदार्थ बनवताना स्पेशली वडापाव व मंचुरियन यामध्ये वापरलं जाणारं तेल पुन्हा पुन्हा गरम केलं जातं, म्हणजेच रिहीटिंग ऑइल. रिहीट केल्यामुळे ॲसिडिटीचा भयंकर त्रास होतो. जर बाहेरचे तळलेले पदार्थ खाल्ल्यामुळे पोटात आग होत असेल, घसा दुखत असेल तर समजून जा की हे बाहेरच्या तेलामुळे होत आहे. यामुळे शरीरामध्ये सूज येणे, बॉडीचा काही भाग लाल होणे, हाडं दुखणे यांसारख्या गोष्टी उद्भवू शकतात. चौथं म्हणजे हाय कॅलरी कंटेंट. Chinese भेळमध्ये भरपूर तळलेले नूडल्स असतात, ज्यात हाय कॅलरी जास्त असतात, त्यामुळे कालांतराने आपलं वजन सुद्धा वाढू शकतं. पाचवा आहे रिस्क ऑफ food poisioning. तुम्ही कधी चायनीजचे स्टॉल कुठे असतात हे पाहिलेत का? हे स्टॉल रस्त्यावर असतात. अशा ठिकाणी हे स्टॉल असतात जिथे खूप अस्वच्छता आहे.
आणि हे बनवणारे लोकसुद्धा आवश्यक तेवढी स्वच्छता राखत नाहीत, त्यामुळे food poisioning होण्याची शक्यता खूप जास्त असते. मग तुम्हाला मळमळ होणे, उलटी होणे, अशक्तपणा येणे, डोकं दुखणे, जुलाब, एवढंच काय तर मसल्समध्ये सुद्धा भयंकर दुखू शकतं. हेच कारण आहे की आरोग्य विभागानं या पदार्थांची वेळोवेळी तपासणी करणं आवश्यक आहे. मग आता हे ऐकल्यावर Chinese भेळ किंवा मंचुरियन किंवा इतर चायनीजचे पदार्थ खावेत की नाहीत हे आता तुमचं तुम्ही ठरवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.